Maharashtra तील तुळजापूरच्या साडेतीन शक्तिपीठापैकी एक म्हणून ओळखले जाते, सध्या धार्मिक श्रद्धेपेक्षा एका मोठ्या ड्रग्ज प्रकरणामध्ये चर्चेत आहे. पोलिसांनी उघडकीस आणलेल्या या प्रकरणात मोठे आर्थिक व्यवहार उघडकीस आले असून त्यात राजकीय संबंधही समोर येत आहेत. विशेष म्हणजे खासदार ओमराजे निंबाळकर यांचे आरोपींसोबत फोटो व्हायरल झाल्याने राजकीय वातावरण तापले आहे. त्यामुळे प्रकरणाचा तपास कोणत्या वळणावर जाईल याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. Maharashtra तील साडेतीन शक्तिपीठापैकी तुळजापूर येथील श्री तुळजाभवानी देवी हे एक पूर्ण शक्तिपीठ मानले जाते. या देवीच्या दर्शनासाठी देशभरातून भाविक मोठ्या संख्येने तुळजापूरला येतात, विशेष म्हणजे Maharashtra आणि कर्नाटक. त्यामुळे हे शहर नेहमीच गजबजलेले असते. मात्र गेल्या काही वर्षात या धार्मिक नगरीत एक वेगळं संकट निर्माण झालंय. तुळजापूरमध्ये ड्रग्ज प्रकरण मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. या प्रकरणाने आता राजकीय वर्तुळातही खळबळ उडवली आहे. विशेषतः खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या आरोपींसोबतचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने हे संपूर्ण प्रकरण अधिकच तापले आहे. गेल्या काही दिवसात पोलिसांनी तुळजापूरमध्ये मोठ्या ड्रग्ज रॅकेटचा पर्दाफाश केला. या तपासादरम्यान काही आरोपींना रंगेहात पकडण्यात आले होते. याच आरोपींसोबत खासदार ओमराजे निंबाळकर यांचे फोटो आढळून आल्याने त्यांच्यावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील राहुल परमेश्वर आणि सुनील शिंदे यांचे फोटोही या प्रकरणात समोर आले आहेत. विशेष म्हणजे भारतीय जनता पक्षाने सोशल मीडियावर हे फोटो मोठ्या प्रमाणावर शेअर करत निंबाळकर यांना लक्ष्य केले आहे. या संपूर्ण प्रकरणावर राजकीय वाद सुरू झाला असून यापूर्वी ओमराजे निंबाळकर यांनी भाजप आमदार राणा पाटील यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका केली होती. मात्र आता हे फोटो व्हायरल झाल्यानंतर त्यांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. सोशल मीडियावर अनेक कार्यकर्ते खासदारांच्या निकटच्या व्यक्तींवर कोणताही गय न करता कडक कारवाई करण्याची मागणी करत आहेत. त्यामुळे पोलिसांची पुढील भूमिका काय असेल याकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे. दरम्यान या प्रकरणात मुख्य आरोपीच्या बँक खात्यावर मोठ्या प्रमाणावर आर्थिक व्यवहार झाल्याचे पोलिसांच्या तपासात समोर आले आहे. पोलिसांनी आरोपीचे खाते कोठून जवळपास पाव किलो सोनं जप्त केलंय. विशेष म्हणजे या खात्यावर तब्बल पाच कोटी रुपयांचे व्यवहार झाले असून हे पैसे कुठून आले आणि कोणत्या मार्गाने आले याचा शोध सुरू आहे. हा पैसा ड्रग्ज तस्करीतून मिळवला गेला का याचाही पोलिसांकडून सखोल तपास सुरू आहे. या घटनेमुळे तुळजापूर शहरातील राजकीय वातावरण तापले आहे. पोलिसांपुढे मोठे आव्हान उभे राहिले. या प्रकरणात निष्पक्ष चौकशी होईल का आणि आरोपींवर योग्य ती कारवाई होईल का याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व असलेल्या नगरीमध्ये अशा प्रकारची गुन्हेगारी वाढल्याने नागरिकांमध्ये ही चिंता व्यक्त केली जात आहे. पोलिसांची आगामी भूमिका आणि राजकीय नेत्यांची प्रक्रिया या प्रकरणाचा पुढील प्रवास अवलंबून असेल. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमचा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.